मी पांडुरंग आनंदा खाडे, माजी सरपंच भंडारदरा. दहा तारखेपासून या तालुक्यामध्ये जो काय वाद निर्माण झालेला आहे, देवगाव या ठिकाणी बा भांगरे साहेब तसेच वंदनीय पिचड साहेब यांच्या माध्यमातून जो काय पुतळा बसवलेला आहे, बसवलेल्या पुतळ्याचं त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. परंतु काम चालू असताना आमदार साहेबांनी या ठिकाणी एस्टिमेट आहे, त्या एस्टिमेटमध्ये फक्त सुशोभीकरणाचं काम आहे, परंतु त्या ठिकाणी तो पुतळा काढून दुसरा पुतळा बसवण्याचं एस्टिमेटमध्ये कुठेही नमूद नाही. त्यामुळे आमदार साहेबांनी ते काम करताना एकतर त्या ठिकाणची जी ग्रामपंचायत आहे त्यांचा ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेत तो विषय पारित करायला पाहिजे होता आणि मगच त्या पुतळ्याला हात लावायचा होता. परंतु आमदार साहेबांनी किंवा त्यांचे जे कोणी टेंडरवाले असतील त्यांनी हा विषय ग्रामपंचायतीशी किंवा कोण समाजाशी कोणाशी बोलले नाही. त्यामुळे या तालुक्यामध्ये तो पुतळा काढून त्या ठिकाणी जो वाद निर्माण झाला त्यामुळे समाजा समाजामध्ये वाद निर्माण या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आमदार साहेबांमुळे हा वाद पुढं वाढतो की काय अशी आम्हाला शंका येऊ राहिली आहे. आमदार साहेबांनी स्वतः पुढे येऊन स्वतः बोलले पाहिजे आणि हा दोन समाजामधला वाद मिटवला पाहिजे, कारण हा वाद विकोपाला जायला नको. त्यामुळे आम्ही सर्व समाजातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज मीडियाच्या पुढे येऊन सांगत आहे, बोलत आहे. कारण कालही पत्रकार परिषद झाली, त्या परिषद पत्रकार परिषदेमध्ये तालुक्याचे बहुजन समाजाचे नेते शिवाजीराजे धुमाळ असतील, मीना विजय देशमुख साहेब असतील किंवा साहेब सावंत साहेब असतील, त्यांनी राजूरला येऊन बोलले ते. त्यामध्ये वैभव पिचड असतील तसेच अमित भाऊ असतील, दोघांनी येऊन मीडियाच्या पुढे सांगितलं हा वाद समाजाचा नाही, हा वाद फक्त स्मारकाला ज्यांनी हात लावलेला आहे, ज्यांनी विनापरवाना हा पुतळा बाहेर काढलेला आहे त्याच्याशी आहे. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर शैलेंद्र पांडे असतील किंवा नवले असतील यांच्याशी मुळीच हा वाद नाही, हा वाद फक्त आहे ज्यांनी अलीकडे हा पुतळा काढलेला आहे त्यांच्याशी वाद आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हे जे मुलांनी वा जो पुतळा काढलेला आहे तो कामानिमित्त काढलेला आहे, परंतु तो ठेवतानाही त्यांनी व्यवस्थित ठेवायला पाहिजे होता, तो कुठेतरी धुळीत ठेवलेला होता. म्हणून पोपट चौधरी यांनी जो जी केस दिली ती केस देत असताना की हा पुतळा काढण्यामागं कोण आहे, तो पुतळा काढल्याच्या नंतर तो ठेव व्यवस्थित ठेवायला पाहिजे होता, परंतु तो व्यवस्थित ठेवला नाही. त्यामुळे केस देताना हा काही समाजा समाज म्हणून केस दिलेली नाही, फक्त त्यामागचा मास्टर माइंड कोण आहे, नेमकी पुतळा काढण्यामागे मास्टर माइंड कोण आहे तो समोर आला पाहिजे, तो समाजाला दिसला पाहिजे. आणि जे काही काल कोर्टामध्ये याचिका झाली त्यामध्ये काहींचं म्हणणं होतं की केस लगेच मागे घ्या तुम्ही, परंतु जो जी काही केस आहे ती महापुरुषाचा अवमान आहे, ही केस सहजासहजी मागे घेता येणार नाही, कारण त्यामध्ये जे कोणी खरे आरोपी असतील ते समाजापुढं आले पाहिजे आणि त्यांना जी काही कायद्यानुसार जी काही शिक्षा होईल ती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल. तसेच तसेच विजय साहेब असतील, सावंत साहेब असतील किंवा धुमाळ साहेब असतील, त्यांना समाजामध्ये बदनाम करण्याचा जो जे षडयंत्र आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी चालवलं आहे ते षडयंत्र आपण लवकरात लवकर थांबवावं आणि सर्व समाज विजय साहेबांच्या मागे, धुमाळ साहेबांच्या मागे, सावंत साहेबांच्या मागे उभा राहील, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.